शिवाजी भोसले इथे उपस्थित झालेले आहेत. आपण 3 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
मैं इससे नाज उठाता हूँ कि इसलिए ऐसा नहीं करती, ये मिट्टी मेरे वतन की मेरे हाथों को कभी मैला नहीं करती. ये शहीदों की भूमि है जिसे हिंदुस्तान कहते हैं, ये शहीदों की भूमि है जिसे हिंदुस्तान कहते हैं, ये बंजर होकर भी कभी बुजदिल पैदा नहीं करती. अशा या महाराष्ट्राच्या आणि शौर्याच्या मातीमध्ये ज्या नर रणरागिणीचा जन्म झाला होता आणि जिनं स्वराज्याचं मातृत्व या सिंदखेड राजाच्या मातीमध्ये निर्माण केलं होतं, ती या विदर्भाची रणरागिणी मासाहेब जिजाऊजीचं नाव होतं. त्या रणरागिणीने तुमच्या आमच्या सन्मानासाठी इथं मातृत्वाचा त्याग केला आणि तुमचा आमच्या सन्मानासाठी उभी टाकली 350 वर्षापूर्वी. मात्र आजही त्या मातृत्वाचा इथे अन्याय अत्याचार होत असताना, बदनामी होत असताना एकही मर्द मावळा उभा राहत नाही. फक्त महाराष्ट्रातले 72 मावळे उभे राहतात. तेव्हा आम्हाला कुठेतरी शोकांतिका अशी वाटते. मग त्यावेळेस आम्हाला पावतं की कुठेतरी पाहावं की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी असावा झेंडा. मात्र आमचा पोरगा आता पाहतो की शंड असतो. आता आम्ही जर पाहिलं तर आमचा पोरं शंड नाही तर आमचा पोरगा गुंड झाला पाहिजे. आज आम्हाला मनुवादी पेशव्यांचे वारसदार म्हणतात की संभाजी ब्रिगेड हे गुंडांची संघटना आहे. होय, आम्ही गुंडांची संघटना आहे, कारण आम्ही सांगतो की आम्ही गुंडे आहोत, कारण आम्ही खरे महापुरुषांच्या विचारांचे पाईक आहोत. ते कोण आहेत तर ते शंड आहेत. कारण अशा शंडांचं राज्य आलेलं आहे आणि अशा शंडांचं राज्य जर तुम्हाला आता आम्हाला सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे, ही सुवर्ण संधी दडवायची नाही, या सुवर्ण संधीचं सोनं करायचं आहे आणि या सुवर्ण संधीच्या पेशवाईच्या काळामध्ये आम्हाला खरा महात्मा घडवायचा आहे आणि हा महात्मा आम्हाला तेजस्वी आणि ओजस्वी विचारांचा असला पाहिजे. आज जर पाहिलं आम्ही कुठेतरी दिसतं आम्हाला, आम्ही पाहतो आज शेतकऱ्याच्या आत्महत्या तर कुठेतरी आमचा भूकबळीनं माणूस मरतो, कुपोषणानं माणूस मरतो. मात्र आम्ही जर पाहत असलो तर आमचा शेतकऱ्याची आत्महत्या का मरतो? शेतकऱ्याच्या मालाला क्विंटलला भाव भेटत नाही. मात्र पाहिलं तर आमची शेतकऱ्याची पोरगी पाहिलं तर 1 लाख रुपये क्विंटलची फॅरम लवली लावतात असते. मग शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे? शेतकरी आत्महत्याच करणार मित्रांनो. आज जर पाहिलं आम्ही भारतरत्नाची शिफारस आलेली आहे, भारतरत्न कोणाला देतो, का दिला जातो याचा आम्हाला काही बांधेन नाही. आज जर पाहिलं तर 45 लोकांना भारतरत्न दिला गेला, मात्र त्यातले किती होते, 40 जण होतं, ते काय सांगायचं तुम्हाला नवीन नाही आहे. मग याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. मानवी मनाच्या समाजरत्नावर जे मानव विश्वरत्न आहे त्यांना भारतरत्नाची गरजच काय? आमचे महामानव हे विश्वरत्न आहे, त्यांना भारतरत्न नको तुमचा. आज जर पाहिलं तर अटलजींना भारतरत्न दिला, त्याच्यापेक्षा तर आमच्या महात्मा फुलेंचं कार्य सगळ्यात जास्त मोठं होतं. आया बहिणीच्या हातात आता जर पाहिलं, आया बहिणीच्या हातामध्ये आता बांगड्या भरलेले नाही तर जिजाऊच्या संस्काराचं कडं भरलेलं आहे. हे कडं आता आम्ही वापरणार आहोत. आणि मगच कुठेतरी सांगतो की आम्ही पाहिलं जर एक भगतसिंह काफी है संसद को हिलाने के लिए, एक भगत सिंह काफी है संसद को हिलाने के लिए, एक आजाद काफी है अंग्रेजों को डराने के लिए. कौन था गांधी कौन था नेहरू मैं नहीं जानता, असा ओजस्वी आणि तेजस्वी विचार या महाराष्ट्रामध्ये पेटला पाहिजे आणि म्हणून ते विचारांचं वादळ इथं आहे. आज इथं माझ्या एका साईडला मावळे बसलेले आहेत आणि एका साईडला मावळ्या बसलेल्या आहेत. मावळ्या याच्यासाठी म्हणतोय की आज जर पाहिलं आम्हाला गाडीहून जर जाताना एखादी तरुणी जर दिसली तर ती तरुणी आम्हाला कौतुकानं पाहावंसं वाटते. मात्र आमचे जिजाऊचे संस्कार 400 वर्षापूर्वी पाहिलं तर जिजाऊनं सांगितलं होतं आम्हाला की घोड्यावर बसा आणि स्वार व्हा आणि तलवारी चालवायला शिका. आमच्या पोरी आज तलवारी चालवायला शिकलेल्या आहेत. हे मनुवादी विचारसरणी गाडण्यासाठी फक्त हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मग आता भगवद्गीता जर हा आम्ही राष्ट्रीय ग्रंथ घोषित करणार आहोत तर भगवद्गीता आमचा राष्ट्रीय ग्रंथ होऊच शकत नाही, कारण तिथं मनुवाद्यांनी सांगितलं आहे की स्त्री शूद्र आहे, तिला कुठलाही अधिकार नाही. मात्र आमच्या भारतीय संविधानात सांगितलं की स्त्रीला ही माणसाच्या माणसाच्या सन्मानासाठी जगवता आलं पाहिजे. प्रत्येक यशस्वी माणसाच्या समोर एक स्त्री असते आणि आमच्या जिजाऊनं घडवून दाखवलं. हे जिजाऊचे संस्कार या मातीमध्ये पेरल्या गेलेत ना ते 400 वर्षापूर्वी, म्हणूनच कुठं शिवबाराजे उभे झाले आणि शिवबाराजांचा हाच वारसा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरला गेला पाहिजे. तेव्हा कुठे हा जनसमुदाय आमच्या मोठ्या उच्चतेनं इथे जमलेला आहे. आज जर पाहिलं आमच्या मायमावल्या कुठे बापू कुटीच्या इथे जात नाही, बापूचं काय असते ते सांगायचं आहे, मात्र विचारांच्या वारसदार खऱ्या इथं मोठ्या अर्थानं जमलेले आहे. मग आहे विचारांचा वारसा जर पेटता ठेवायचा असेल, महाराष्ट्रात आणि गुजरातमध्ये काय फरक की अटलजी अटले कहू मोदीजी तुम्हारे गुजरात में और मारा महाराष्ट्र में अतले फरक छे, तुम्हारे गुजरात में और मारे महाराष्ट्र में अतले फरक छे, तुम्हारे गुजरात में वो आसाराम छे और हमारे महाराष्ट्र में तुकडोजी तुकाराम छे. हा विचारांचा वारसा पेटता ठेवा आणि येणारा सुवर्णकाळ हा आपलाच आहे, त्यामुळे विचारांचा वारसा पेटला पाहिजे. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
एकदा जोरदार टाळ्या शिवाजी भोसलेसाठी होऊन जाऊ द्या. अतिशय चांगले विचार त्यांनी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.